हे कक्ष प्रत्येक ग्रामपंचायत ज्या शासकीय संस्था आहेत त्या संस्थांमध्ये असणं हे महत्व आहे. हे महत्व आज आपल्याला कळलं. म्हणजे मी जेव्हा मला वाटतं मी निवडून आले तेव्हा सात महिने, म्हणजे निवडणुकीचा प्रक्रियेचा काळ होता तेव्हा सात महिन्याची प्रेग्नेंट होते आणि त्यानंतर बाळ, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एखादी महिला ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून कार्यरत राहते तेव्हा ह्या हिरकणी कक्षाची निर्मिती होते. हे इतिहासात आपल्याला कोरावं लागेल, कारण हा इतिहास सांगतो की तुम्ही कोणत्या पद्धतीने काम करता. ग्रामपंचायत लेवलला आपल्याकडे अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्षरित्या महिलांपर्यंत जर पोचवायच्या असतील, प्रत्यक्षरित्या राजकारणातली ताकद महिलांना जर बनवायचं असेल तर ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींवरती आपल्याला बारकाव्याने काम करावं लागेल. आणि तुम्ही सगळ्या जणी ज्या वेळेस माझ्यासोबत उभ्या राहाल, तुम्ही सगळ्या जणी माझी ताकद ज्या वेळेस बनाल त्यावेळेस ते तालुक्याच्या ठिकाणी किंवा देशाच्या पातळीवरती शक्य होईल. ते ह्यासाठी शक्य होईल की हे हिरकणी कक्ष फक्त एक खोली होणार नाहीये, ते हिरकणी कक्ष ग्रामपंचायतीतली महिलांची हक्काची जागा होणार आहे. ते हिरकणी कक्ष त्यांच्या बाळांसाठी खेळण्याची जागा होणार आहे. ते हिरकणी कक्ष त्यांना ग्रामसभेला येण्याची जागा मोकळी करून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहे. ते हिरकणी कक्ष त्यांना महिला सभेला येण्यासाठीची जागा पार पाडणार आहे. कारण त्या जर आल्या तर माझं लहान लेकरू घेऊन मी कुठे पाजू हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ह्या हिरकणी कक्षाची निर्मिती ह्या आपल्या ग्रामपंचायतीचा ऐतिहासिक निर्णय तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मला वाटतं आपण पार पाडतोय. आणि ह्या हिरकणी कक्षाला तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये निर्मितीसाठी आपण किती प्रयत्न करू शकतो, आपलं उदाहरण इतर ग्रामपंचायतीतला आदर्श ठरू शकतंय का, ह्यासाठीचा प्रयत्न आहे. म्हणजे आपण फक्त प्रयत्न करायचे नाही, आपल्याला फक्त आपली ग्रामपंचायत बदलायची नाहीये, तर ती बदलत असताना त्या बदलासोबत आपण इतर महिलांना किती सोबत घेतोय, आपल्याला साखळी बनायचं आहे, एकमेकीच्या हातात हात घालून पुढे जायचंय. म्हणजे कविता वरेला बोलता येणं हा प्रश्न नाहीये, कविता वरेसोबत नीलम किती बोलते, रत्ना किती बोलते, त्यानंतर आमच्या अंगणवाडी ताई किती बोलतात, आमची डेटा ऑपरेटर किती बोलते, आमची ग्रामसेवक किती प्रश्न समजून घेते किंवा मांडते, आमच्या उपसरपंच किती बोलतात किंवा मांडणी करू शकतात, याच्यावरती ही साखळी तयार होणार आहे आणि ती साखळी एकमेकीच्या हातात हात घालून तयार होणार आहे. आज राजकारणामध्ये ज्या महिला पुढे आहेत त्या महिला फक्त आणि फक्त कोणत्या तरी वर्चस्व व्यवस्थेतून काम करणाऱ्या महिला आहेत. ज्या महिला आमच्या महिलांच्या प्रश्नांची भाषा बोलू शकतात त्या राजकारणामध्ये पुढे असल्या पाहिजेत. अशा हिरकणी कक्षांमध्ये आमचं स्वायत्त अस्तित्व निर्माण करून देणाऱ्या महिला राजकारणामध्ये असल्या पाहिजेत. ह्यासाठी आपल्या सगळेजणींना एकमेकीचा हात थांबून ह्या सगळ्यामध्ये प्रयत्न करायचं आहे. वेगवेगळ्या गोष्टी करत असताना त्या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये आपण काय शिकतोय, आपण कसं बोलतोय आणि आपले प्रश्न कोण मांडतोय. मतदानाच्या बाजारामध्ये ते मतदान एका स्त्रीचं मतदान असेल, कोणत्याही कुटुंबाचं मतदान होणार नाही. ह्यासाठी ग्रामसभा, महिला सभा आणि त्यांचं राजकीयकरण म्हणजेच महिलांना त्यांचे प्रश्न त्यांच्या मुखातून बोलता येणं हे त्यांचं राजकीयकरण आहे. ते आपल्याला प्रत्येकीच्या माध्यमातून करायचे आहे. आणि तुम्ही लीडर आहात, माझ्या सभासद आहेत, माझ्या उपसरपंच आहेत, आशा वर्कर आहेत, अंगणवाडी ताई आहेत, सी आर पी आहेत, ह्या सगळ्या लीडर आहेत या ग्रामपंचायतीच्या. आणि मला वाटतं ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आपण सगळ्या ह्या ऐतिहासिक गोष्टीचा भाग होत आहोत. येत्या काळामध्ये महाराष्ट्र आपल्याला लक्षात ठेवेल की ह्या हिरकणी कक्षाची निर्मिती आणि इथून निर्माण झालेलं राजकीय नेतृत्व हे महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकेल, याची गावी आपल्याला ह्या दिवसातून द्यायची आहे. आणि तुम्ही सगळ्याजणी आज इथे आलात, तुमचे सगळ्यांचे आभार. आणि जे कॉलेजचे विद्यार्थी आलेले आहेत, आपण राजकारण शिकतो पण ती राजकीय भाषा फक्त पुस्तकापुरती मर्यादित असते. स्थानिक स्तरावरच्या राजकारणामध्ये खूप वेगळी मोठी तफावत आहे, खूप मोठी लढाई आहे, जी लढाई फक्त आणि फक्त महिलांना दाबून ठेवण्यासाठी असते. त्या लढाईला जर कुठेतरी वाचा फोडायची असेल किंवा त्याच्यात कुठून तरी भाग बनून पुढे जायचं असेल तर तुम्ही सगळ्याजणी वेगवेगळ्या संस्थांमध्ये रिसर्चला जाल, त्या सगळ्यामध्ये आम्ही आमच्या ग्रामपंचायत लेवलला काय काम करतोय आणि इतर ग्रामपंचायती कशा करतात याचं अनालिसिस जर कुठे झालं तर या गोष्टी प्रामाणिकपणे स्थानिक स्वराज्य संस्था प्राप्त कराव्या. घटना दुरुस्तीने जे काही देऊ केलेलं ना ते अतिशय उत्तम आहे, पण राबवणारी जी अंमलबजावणी करणारी व्यवस्था आहे ती व्यवस्था आपल्याला बदलायची आहे. आणि त्यासाठी शिकलेला वर्ग, शिकलेला महिला ह्या व्यवस्थेमध्ये येणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. आणि या कक्षाचं मी उद्घाटन